तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली तीच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अथर्वने फोडलं मायाचं थोबाड. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता अनन्याने जे काही कट कारस्थान रचलेलं असतं त्यावर आता पाणी फिरलेलं असतं. कारण जेव्हा अनन्या वेदाला तिच्या खोलीत घेऊन जाते तेव्हा अंबिका बोलते, अनन्या तू जे काही प्लॅन करते ना, अथर्वला फसवते ना, पण अथर्व राहणार मीराला सोडून, पण वेदा नाही राहू शकणार. हे आता अंबिकाच्या तोंडून आता मंजिरीने ऐकलेलं असतं. त्यामुळे मंजिरीने ठरवलेलं असतं आता अनन्याचा आणि मीराचा प्लॅन आता फसवायचा आणि मीराला कायमच्या आता घराबाहेर काढायची, याचाच प्लॅन आता तिच्या डोक्यामध्ये येऊ लागतो. तर इकडं मात्र आता अनन्या आता वेदाला सांगून शांत करते. तिला सांगू लागते, वेदा तुला तुझी आई हवी आहे ना, तर मग आता आपल्याला मिळून आईबाबांना एकत्र आणायला हवं, तेव्हाच तुझ्या आईला आवडेल आणि तुझी आई लवकर येणार. वेदा आता तू हुशार झाली आहेस असं सांगून आता तिला गप्प बसवून ठेवते. तेव्हा अथर्व आता खोलीत येतो आणि बघतो तर काय, वेदा शांतपणे बसलेली असते. तेव्हा मात्र अथर्व विचार करतो, वेदा अशी शांत का, का तिची आईची आठवण येत नाही तिला आणि ती का नाही विचारत आहे. तेव्हा वेदा बोलते, बाबा आता तुम्ही पण लवकर झोपा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे ना. तेव्हा अथर्व विचार करतो, इतकं शांत, मीराला भेटायचा हट्ट सुद्धा सोडला, वेदा तुला तुझ्या आईला भेटायचं नाही का? मात्र वेदा काही बोलायला तयार नसते. तेव्हा अथर्व बोलतो, वेदा तू तुझ्या आत्याला विचारलं नाही का आई कुठं आहे म्हणून? मात्र वेदा आता अथर्वच्या प्रश्नाचं उत्तर न देता दुसरंच काही विचारू लागते, बाबा मला एखादी छान स्टोरी सांगा ना. तेव्हा अथर्व बोलतो, स्टोरी सांगू, माझीच प्रिन्सेस माझ्याशी खोटं बोलते. आणि वेदाचा राग करून बाजूला जाऊन बसतो आणि वेदाकडे एका नजरेने बघू लागतो. तेव्हा वेदा सुद्धा आता अथर्वकडे एकसारखी पाहत असते. तितक्यातच आता माया आता अथर्वजवळ येते आणि बोलू लागते, का असं अपसेट होऊन बसलायस? तेव्हा मात्र अथर्व बोलतो, अपसेट मी कुठे आहे मी अपसेट? तेव्हा माया बोलते, मला माहिती आहे की तू मीरामुळे अपसेट आहेस, पण तिला कळायला हवं, नवरा जरा रागवला तर असं कुठेही निघून जाऊ शकतेस ती. बरं प्रॉब्लेम तो नाही, प्रॉब्लेम हा आहे की ती शहरामध्ये कोणालाच ओळखत नाही, तिची कोणासोबत मैत्री सुद्धा नाही, परत कुठं गेली असणार ती, कोणासोबत गेली असणार, काय करत असणार हे माहितीच नाही. तिला कळायला हवं की असं जायला नको. मला तर असं वाटते की ती कोणी दुसऱ्यासोबत तर गेली नसणार. तेव्हा अथर्व चिडतो आणि मायाचं चांगलं थोबाड फोडतो, तू काय बोलते तुला कळतंय का? मित्रांनो, अथर्व आणि मीराची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.